बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीसाठी माननीय श्रीशैल कोटगोंड पाटील शिवसेनेच्या वतीने ताकदीने निवडणूक लढविणार. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने माननीय श्रीशैल कोटगोंड पाटील हे उभे असून येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सध्या प्रचाराचा दौरा त्यांनी सुरू केला आहे. बिळूर पंचायत समितीच्या माध्यमातून वेगवेगळी विकास कामे राबवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. सध्या राज्यात आमचे नेते उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब व अनेक मंत्री शिवसेनेचे आहेत, त्यांच्या माध्यमातून बिळूर पंचायत समितीच्या या गणामध्ये मोठा निधी आणून आणून या मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. या मतदारसंघामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या सर्व योजना अगदी गावगाड्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न राहील. यासाठीच आपण या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. शिवसेनेच्या वतीने बिळूर येथे मोठी सभा घेऊन सर्व मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. अनेक योजना आतापर्यंत या भागामध्ये राबविल्या गेलेल्या नाहीत. तरुणांसाठी काम, महिलांच्यासाठी काम अशा अनेक योजना शिवसेनेच्या वतीने आपण राबवणार आहे. तसेच लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त या ठिकाणी निधी देण्याचे काम शिवसेनेचे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी केले असून या लाडक्या बहिणींच्यासाठी आपण काम करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.